आणि उत्साहात साजरा करतोय. या उत्साहानिमित्त या ठिकाणी शाळेने ज्या ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या त्या त्या स्पर्धेच्या
पकडा, व्हिडिओ चालू आहे. आडवं आडवं.
पारितोषिकाचं या ठिकाणी वितरण करण्यात आलेलं आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांना जो उत्साह निर्मित होतो ते आपलं 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, महाराष्ट्र दिन 1 मे असेल, अशा दृष्टिकोनातून आपण विद्यार्थ्यांसाठी ज्या स्पर्धा आयोजित करतोय त्या स्पर्धेचं अशा तऱ्हेचा आपला हा सोहळा पाहून आपण आपल्या विद्यार्थ्यांना आणि उत्स्फूर्तपणे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी हिरारीने भाग घ्यावा असे जे उत्तेजित करतो हे शाळेचं या ठिकाणी परम कर्तव्यच असतं. आणि विशेष म्हणजे या पारितोषिकाचं या ठिकाणी वितरण होत असताना जे या ठिकाणी पालक उपस्थित आहे आणि पालकांच्या समोर आपल्या पाल्यांचं स्वागत होतोय हे अतिशय उत्कृष्टपणे बाब आहे. आपण ज्यावेळेस आपल्या पाल्यांना शाळेमध्ये टाकत असताना 4 वेळा आपण शाळेची चौकशी करतो की शाळा कशा पद्धतीत असली पाहिजे, कॉलेज कशा पद्धतीत असलं पाहिजे, अशा दृष्टिकोनातून आपण 3-3 4-4 वेळा चौकशी करतोय. आणि थोड्याच वेळामध्ये मी या ठिकाणी या शाळेची जी काही माहिती घेतली, अतिशय तळागाळातून ही शाळा वरती आलेली आहे आणि या शाळेचं जेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. बऱ्याच गोष्टीची विचारपूस केली, फीच्या बाबतीत केली, पालकांच्या बाबतीत केली, विद्यार्थ्यांच्या बाबतीत केली, परंतु अतिशय उत्कृष्टपणे आणि खूप समाधान वाटलं. विद्यार्थी ज्यावेळेस शाळेमध्ये शिकत असताना टीचर हे रागवत असतात, शिक्षक रागवत असतात आणि शिक्षक ज्यावेळेस आपल्या पाल्यांवरती रागवत असताना माझी विनंती आहे की पालकांनी तिच्यामध्ये कुठलीही दखल घेऊ नये, कारण आपला विद्यार्थी शाळेचा कसा हा उच्च पदापर्यंत पोहोचावा हे शिक्षकांची जिद्द असते आणि हुशार मुलांसाठी अतिशय ती बाब कौतुकास्पद आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या या पाल्यांना या शाळेमध्ये टाकत असताना कुठल्याही प्रकारचं शाळेमध्ये कुठल्या प्रकारचं काही घटना घडेल किंवा काही घडेल हा भाग वेगळा आहे, परंतु एखाद्या विद्यार्थ्याला जर एखादा शिक्षक रागवलेला असेल तर पालकांना विनंती आहे की त्यांनी शिक्षकांना बोलू नये.
कारण शिक्षकांना तुम्ही ज्या पद्धतीमध्ये बोलला असाल तर शिक्षकांचं मनोगत आणि मनोबल या ठिकाणी खच्चीकरण होतं. आम्ही ज्यावेळेस शिकत असताना आमच्या आईवडिलांना शाळेच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती. आम्हाला त्यावेळेचे जे शिक्षक आहेत हे आमचा हात टेबलावरती ठेवून छडी मारत होते. आज छडी ही तुमच्या पाल्यांजवळ नाही आहे. त्यावेळेस छडी हे वाक्य होतं. छडी लागे छमछम, विद्या ये गमगम, हे त्यावेळचं एक घोष वाक्य आहे. कारण त्या छडीचा जो काही पाठ होता तो विद्यार्थ्याच्या पाठीवरती अतिशय कौतुकाचं पात्र होतं. आणि आजच्या ह्याच्यामध्ये जे विज्ञानाकडे जे आपलं युग चाललेलं आहे आणि विज्ञानाच्या ह्याच्यामध्ये कॉम्प्युटराईज जे जे काही होतोय त्याच्यामुळे आपल्या पाल्यांना अतिशय आधुनिक आणि विज्ञान हे क्षेत्र बघायला मिळतं. तुमच्या आमच्या काळामध्ये त्यावेळेस विज्ञान हा पाठ नव्हताच. कष्ट करा आणि शिक्षण घ्या ही त्यावेळची आपली परिस्थिती आहे. आज ती परिस्थिती नाही आहे. छोटे छोटे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. खूप बरं वाटलं की आज सकाळी सकाळी सर्व विद्यार्थी केवळ आणि केवळ प्रजासत्ताक दिन असेल, 15 ऑगस्ट असेल, महाराष्ट्र दिन असेल, आपण सर्व आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहतो. ही सवय आपल्याला केवळ 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी किंवा 1 मे पर्यंत नको आहे. आपल्याला जी उठण्याची सवय आहे ही आपली शाळा असो अगर नसो, आपण लवकर उठणं हे आपलं अत्यंत शरीराला व्यवस्थितरित्या पोषक वातावरण मिळायला पाहिजे. म्हणून सगळ्यांनी 5:30 ते 6 वाजता उठणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आजचं जे आपलं युग आहे या युगामध्ये आपल्या शरीराला जोपासणं हे पालकांची सुद्धा आणि विद्यार्थ्यांची सुद्धा एक काल्पनिक नसून आपल्या शरीराला पोषक वातावरणाची आवश्यकता आहे. आणि त्यानिमित्तानं आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण अशा या ठिकाणी शपथ घेऊ की आपण दररोज सकाळी पालकांनी पण आणि विद्यार्थ्यांनी पण 5:30 वाजता उठून थोडासा मॉर्निंग वॉक करणं अत्यंत गरजेचं आहे. एवढे दोन शब्द बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
Thank you, sir, for your.